नोकरदाराचे बंद असलेले घर भरदिवसा फोडून चोरट्यांनी घरातील 1.5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना नगर पाथर्डी रोडवर बाराबाभळी येथील मदरशासमोर असलेल्या गवळी वस्तीवर बुधवारी 17 जानेवारीला सकाळी 10 ते दुपारी 2 या कालावधीत घडली. याबाबत भाऊसाहेब बाबासाहेब गवळी, राहणार गवळी वस्ती, बाराबाभळी, तालुका नगर यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी गवळी हे नोकरदार असून ते बुधवारी सकाळी कामावर गेले होते. ते त्यांचे कुटुंबीय कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि घरात सर्वत्र उचकापाचक करून कपाटात ठेवलेले 1.5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. दुपारी कुटुंबीय घरी आल्यावर त्यांना घरात चोरी झाल्याचे समजले. त्यानंतर फिर्यादी गवळी यांनी भिंगार कॅम्प पोलिसांना माहिती दिली. ही माहिती मिळताच शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर, भिंगार कॅम्पचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. याबाबत भाऊसाहेब गवळी यांनी सायंकाळी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.